नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सात डिसेंबर, सात डिसेंबरचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. एकूण वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकद असते मित्रांनो. आणि सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि सर्वांचा दिवस चांगला जावा मित्रांनो. आणि आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चला आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो, सात डिसेंबर हा दिवस आपण सशस्त्र सेना ध्वज दिन आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, ग्राहक व्यवहार विभागाने निष्पक्ष आहे ना निपक्ष व्यापार आणि ग्राहक संरक्षणासाठी विकसित केलेल्या पोर्टलचे नाव काय आहे? याचं नाव आहे नॅशनल लीगल मेट्रोलॉजी पोर्टल. राज्य कायदेशीर मेट्रोलॉजी प्रणाली एकत्र करण्यासाठी ग्राहक व्यवहार विभाग राष्ट्रीय कायदेशीर मेट्रोलॉजी पोर्टल विकसित करत आहे, है ना. E E A E M A A P परवाना पडताळणी अनुपालन प्रक्रिया सुव्यवस्थित करेल, एका एकाधिक राज्य पोर्टल नोंदणीची आवश्यकता दूर करेल. मित्रांनो, काय आहे की नॅशनल लीगल मेट्रोलॉजी पोर्टलने काय होणार आहे की जे ग्राहक संरक्षण जे आहे ते प्रॉपरली विकसित करायचं, जेणेकरून प्रत्येक गोष्ट ग्राहकाला आणि दुकानदाराला म्हणजे जे काही असतील ते सर्वांना मदत व्हावी. ठीक आहे, ओके. चलो दुसरा प्रश्न आपण पाहूया, है ना. शी स्टीम दोन हजार पंचवीस भारतातील कोणत्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी प्रेरणा देण्याचे काम केले आहे? तर सहावी ते बारावी विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम केले आहे. अटल इन्व्हेन्शन मिशनद्वारे स्वीडिश दूतावास आणि नॉर्डिक भागीदारांसोबत आयोजित स्टीम मध्ये महिलांच्या योगदानाला प्रोत्साहन देत है ना शी स्टीम दोन हजार चोवीस नुकताच समारोप झाला आणि ज्याचा उद्देश भारतभरातील इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम करून गेलं. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचे, शी स्टीम लक्षात ठेवा, भारतात झालं होतं आणि त्यासाठी सहावी ते बारावी विद्यार्थ्यांना खूप मदत झालेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, बीबीसीच्या शंभर प्रेरणादायी महिलांच्या यादीत कोणत्या महिलेस स्थान मिळाले आहे? मित्रांनो, पूजा शर्मा, ऍक्च्युली पूजा शर्मा सोबत काही गोष्टी ट्रॅजेडी झाली होती. म्हणे तिचा जो भाऊ होता त्या भावाला, भाऊ एक्सपायर झाला होता आणि त्याला कोणीच मदत करायला तयार नव्हतं आणि त्या पूजा शर्माला खूप त्रास झाला. त्यानुसार पूजा शर्माने ठरवलं की बाबा आपण बेवारस जेवढे मृतदेह मृतदेह असतील त्यांना मदत करायचा. आज तागायत यांनी त्यांची संस्था आहे ब्राईट the soul foundation आणि त्यानुसार त्यांनी चार हजारहून अधिक बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केलेले आहेत. आणि पूजा शर्माला दिल्लीत तिच्या उल्लेखनीय कामामुळे ओळखले जाते आणि त्याच पूजा शर्मा यांना बीबीसीच्या शंभर प्रेरणादायी महिलांच्या यादीत तिचा स्थान मिळालेला आहे. खूप पॉइंट मित्रांनो महत्वाचा आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. चौथा, बॉयलर्स कायदा एकोणीसशे तेवीसच्या जागी कोणता नवीन कायदा येणार आहे? मित्रांनो दोन हजार चोवीसचा नवीन कायदा येणार आहे. राज्यसभेने नुकतेच बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केले आहे. बॉयलर्स कायदा एकोणीसशे तेवीसच्या जागी आता नवीन विधेयक येणार आहे आणि त्याचा उद्देश काय? बॉयलर चालवणाऱ्या कामगारांची सुरक्षा वाढवणे. मित्रांनो असं मत आहे केंद्र सरकारचं की जुन्या कायदा जो आहे तो जुना झालेला आहे आणि नवीन बदल हवा आहे, त्यासाठी नवीन ते विधेयक आणलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, चीनने अमेरिकेला कोणत्या गंभीर खनिजांच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे? मित्रांनो उत्तर याच्या वरील सर्व. कोणते कोणते आहेत? जर्मेनियम आहे, गॅलियम आहे, अँटीमोनी पण आहे, वरील सर्व. तर का मित्रांनो? तर राष्ट्रीय हिताचे रक्षण करणे या बंदीचा उद्देश आहे आणि ही खनिजे लष्करी आणि तांत्रिक उपयोगांसाठी महत्वपूर्ण आहेत. त्यासाठी त्यासाठी चीनने अमेरिकेला या कम या खनिजांच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सहावा प्रश्न, प्रतिष्ठित I S S A good practice पुरस्कार आशिया आणि पॅसिफिक दोन हजार चोवीस साठी कोणत्या देशाला प्रदान करण्यात आलेला आहे? आपला देश भारत. सौदी अरेबियातील रियाद येथे आयोजित प्रादेशिक सामाजिक सुरक्षा मंच येथे आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना म्हणजे काय I S S A चे अध्यक्ष मोहम्मद अजमान यांनी सादर केलेल्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला सामाजिक सुरक्षा वितरणातील नाविन्यपूर्ण पद्धतीसाठी गुणवत्तेची पाच प्रमाणपत्र देखील मिळाली आहेत. ठीक आहे, आपला देश भारत देशाला हा पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मोहम्मद अजमान त्याचे अध्यक्ष आहेत. पुढे सातवा प्रश्न, भारतीय ब्रँड युरोग्रीप टायर्सने खालीलपैकी कोणास ब्रँड अँबॅसिडर सॉरी अँबॅसिडर झाले अँबॅसिडर म्हणून निवड केलेली आहे? तर महेंद्रसिंग धोनी यांची निवड केलेली आहे. है ना, दुचाकी आणि तीन चाकी ऑफ हायवे टायर्ससाठी ओळखला जाणारा आघाडीचा भारतीय ब्रँड युरोग्रीप टायर्सने महेंद्रसिंग धोनी यांना ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केलेले आहे. आठवा प्रश्न मित्रांनो, कोणत्या बँकेने राज्याच्या अविकसित जिल्ह्यांमध्ये आर्थिक विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्राला डॉलर एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस दशलक्ष कर्ज मंजूर केले आहेत? तर लक्षात ठेवा, I B R D ने मंजूर केलेले आहेत. इंटरनॅशनल बँक आहे, International Bank for Reconstruction Reconstruction and डेव्हलपमेंटद्वारे प्रदान केलेले हे कर्ज ऍक्च्युली पाच वर्षाच्या वाढीव कालावधीसह पंधरा वर्षांच्या परिपक्व कालावधीसह येते, म्हणजे पंधरा वर्षापर्यंत दिलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, इंटरनॅशनल बँक ही लक्षात ठेवा, त्यांनी महाराष्ट्र राज्याला कर्ज दिलेलं आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नववा, केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीनकरणीय ऊर्जा मंत्री श्री प्रल्हाद जोशी यांनी कोणते पोर्टल लॉन्च केले आहेत? तर अन्ना चक्र आणि स्कॅन नावाचे हे दोन्ही पोर्टल मित्रांनो लॉन्च केलेले आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, काय सांगता येईल? वर्ल्ड फूड प्रोग्राम आणि Foundation for Innovation and Technology Transfer I I T Delhi, म्हणजे कोण कोण? World Food Programme, Foundation for Innovation and Technology Transfer आणि I I T Delhi यांच्यासह सहकार्याने तयार केले गेले आहे. भारताच्या सार्वजनिक वितरण प्रणालीच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. खूप बरं होईल की पूर्णपणे लक्षात ठेवा, आधुनिकीकरण केलं तर आणि जे वितरण स्वरूप आहे ते पद्धतशीरपणे काम करत जाईल. ठीक आहे. दहावा प्रश्न मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या आयोगाने ट्रेड वॉच त्रैमासिक प्रकाशन केलेले आहे? तर नीती आयोगाने केलेलं आहे. नीती आयोगाचे सीईओ कोण आहे मित्रांनो? बी व्ही आर सुब्रमण्यम, उपाध्यक्ष सुमन बेरी. आपण पाहूया पहिल्या आवृत्तीत काय सांगितले. निर्यातीत संयमित वाढ आणि उच्च मूल्यांच्या वस्तूंची आयात वाढलेली असतानाही पाच पॉईंट पंचेचाळीस टक्के वाढीसह आहे. आर्थिक वर्ष चोवीसच्या पहिल्या तिमाहीत भारताच्या व्यापार कामगिरीवर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. ट्रेड वॉच त्रैमासिक प्रकाशन लक्षात ठेवा, नीती आयोगाने सुरू केलेला आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अकरावा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं भारतीय राज्यघटनेमध्ये उपमुख्यमंत्री पद कोणत्याही कलमामध्ये समाविष्ट नाही, लक्षात ठेवा. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. उपमुख्यमंत्री पद हे भारतीय घटनेत समाविष्ट नसलेलं पद आहे, लक्षात ठेवा. आणि ते पद सध्या म्हणजे पण आपण मानलेलं पद आहे, देशाने मानलेलं पद आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मिळालेलं आहे. ठीक आहे, ओके. आणि एकूण अजित पवार यांना सहा वेळा आतापर्यंत उपमुख्यमंत्री पद मिळालेले आहे आणि एकनाथ शिंदे यांना पहिल्या वेळेस मिळालेलं आहे. ठीक आहे, माझा उद्देश म्हणजे पॉईंट माहिती असेल आपल्याला की जर पेपरला प्रश्न आला उपमुख्यमंत्रीसाठी कोणते कलम तरतूद आहे, तर मित्रांनो कोणत्याही कलमाची तरतूद नाही हे आपल्याला माहित असावं, असा प्रश्न येतो पेपरला. ठीक आहे, पुढे बारावा प्रश्न, व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी ती भारतातली सर्वात तरुण पायलट कोण बनलेले कोण बनलेला आहे? तर समायारा होल्लूर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, समायारा होल्लूर बनलेले आहेत. वयाच्या अठराव्या वर्षी व्यावसायिक पायलटचा परवाना त्यांना मिळाला आहे. तिने सहा परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत. सुमारे दीड वर्षात दोनशे तासाहून अधिक उड्डाणांचा अनुभव त्यांनी गोळा केलेला आहे. ठीक आहे, तेरावा प्रश्न, भारतातील पहिला उभा लिफ्ट रेल्वे पूल नुकताच कुठे बांधला गेला? तर रामेश्वरम मध्ये बांधला गेला. ठीक आहे, हा पूल रेल विकास निगम लिमिटेडने बांधलेला आहे. दोन पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा आहे. ठीक आहे, आपण त्याला पांबन पूल नावाचा शब्द घेतला बघा मित्रांनो, पण रामेश्वरम हा शब्द आणि किती किलोमीटरचा पूल आहे हा पॉईंट मी घेतला नव्हता आणि कोणी बांधलाय हे सुद्धा पॉईंट मी घेतला नव्हता, त्यासाठी आता पुन्हा एकदा हा पॉईंट घेतला, जरा आपल्याला महत्वाचा असा पॉईंट आहे.
पुढे, कोणत्या देशाचा महान टेनिसपटू नील फ्रेझर यांचे नुकतेच निधन झाले आहे? ते ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाचे होते. ते टेनिसपटू होते मित्रांनो, खूप जबरदस्त खेळत होते ते. ते ऑस्ट्रेलिया देशाचे आहेत, माहिती असावं आपल्याला महत्वाचं आहे. पंधरा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच इंदरमा गृहनिर्माण योजनेचा पहिला टप्पा सुरू केला आहे? तर तेलंगणा राज्याने हा टप्पा सुरू केलाय. इंदरमा गृह गृहनिर्माण योजनेचा पहिला टप्पा तेलंगणा राज्याने सुरू केलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सोळावा, अलीकडेच प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? उत्तर आहे जसलीन कौर यांना हा पुरस्कार दिलेला आहे. ब्रिटनचा प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार यावेळी ग्लास्गोमध्ये जन्मलेला भारतीय कलाकार जसलीन कौर यांना प्रदान करण्यात आला. चार डिसेंबर रोजी एका समारंभात तिला अल्टर अल्टर या प्रदर्शनासाठी सव्वीस पॉईंट चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे बक्षीस मिळाले. टर्नर पुरस्काराची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली. हा पुरस्कार दरवर्षी एका ब्रिटिश कलाकाराला त्यांच्या कामासाठी दिला जातो. या पुरस्काराच्या पूर्वीच्या विजेत्यांमध्ये ब्रिटिश भारतीय शिल्पकार अनिश कपूर यांचा सुद्धा समावेश आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सतरावा प्रश्न, अलीकडेच आरबीआयने युपीआय लाईट वॉलेटची मर्यादा आता किती वाढवली आहे? मित्रांनो पाच हजार रुपयापर्यंत केलेलं लक्षात ठेवा, फाय थाउजंड रुपीज केलेलं आहे. ठीक आहे, युपीआय. पुढे अठरावा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यात मेगॉन फेस्टिवल चोवीसचे आयोजन करण्यात आले होते? तर मेघालयमध्ये आयोजित करण्यात आलेले होते. उद्देश राज्याच्या संस्कृतीला चालना देणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि कालचा प्रश्न होता मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार चोवीस कोणाला मिळालेला आहे? मित्रांनो हायाओ मियाझाकी जपान यांना मिळालेला आहे. सामंत हार्वे कोण आहे मित्रांनो? एडीबीचे, लक्षात ठेवा, एडीबीचे कोण आहेत मित्रांनो? सध्या नवीन अध्यक्ष आहेत. सॉरी सॉरी सा लक्षात ठेवा, सामंता हार्वे यांना बुकर प्राइज मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, बुकर प्राइज मिळाले लक्षात ठेवा, बुकर अवॉर्ड मिळाले लक्षात ठेवा. मासातो कांडा कोण आहेत? एडीबीचे कोण आहेत मित्रांनो? नवीन अध्यक्ष झालेले आहेत. हा लक्षात ठेवा, हायाओ मियाझाकी जपान यांना मिळाले. खूप लोकांनी कमेंटमध्ये वरील सर्व दिले, पण नाही मित्रांनो, हायाओ मियाझाकी जपान यांना मिळालेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा, कोणत्या देशाने पाचवे बिली जीन किंग कप विजेतेपद पटकावले? ऑप्शन आहे जपान, दक्षिण आफ्रिका, इंडोनेशिया, इटली. तो थोडंसं तुम्हाला क्लिअर करतो. बिली जीन किंग कप हा लक्षात ठेवा, हा फिमेलसाठी आहे आणि त्याच्या अंतर्गत मेलसाठी जो आहे ना तो डेव्हिस कप आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, डेव्हिस कप आहे.
तर मी प्रश्न विचारलाय, कोणत्या देशाने पाचवे बिली जीन किंग कप विजेतेपद पटकवले? जपान, दक्षिण आफ्रिका, इंडोनेशिया आणि इटली. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण पाहतो वीकली करंट अफेअर, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.